सर, नेमकं भीमा नदी पात्रात किती पाणी सोडण्यात आले आणि प्रशासनाच्या वतीने नेमकं काय उपाययोजना करण्यात आली?
अं, आपल्याला माहिती आहे, मागच्या दोन तीन दिवसापासून आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे आणि आज अ, चार वाजेच्या स्थितीनुसार भीमा नदी पात्रात एक लाख अ, पेक्षा जास्त क्युसेक्सनी पाणी सोडलं जात आहे. अ, ह्या निमित्तानं कालच आपण सगळ्या प्रशासकीय विभागांची बैठक घेतलेली आहे. अ, जिल्हा स्तरावर सुद्धा माननीय जिल्हाधिकारी यांनी बैठक घेतलेली आहे आणि अ, सर्व स्तरावरून सर्व विभागांना अलर्ट राहण्याबाबत सूचना अ, दिलेल्या आहेत.
सध्या दौंडमधील काय परिस्थिती आहे? किती नदीवरील बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेले? काय?
नाही, आता दौंड तालुक्यातील बहुतांश बंधारे आता पूर्ण फुल याच्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे बुडलेले आहेत. अ, त्याच्यामुळे लोकांना पण आपण अ, आवाहन या निमित्ताने करतो की अ, अनावश्यकरित्या विनाकारण पाण्याजवळ जाऊ नये, म्हणजे माणसांनी आणि ह्यांनी पण जाऊ नये आणि आपली जी काही गुरंढोरं असतील त्यांना पण तिकडं नेऊ नये, जेणेकरून कुठलाही धोका उत्पन्न होणार नाही.
रात्रीच्या वेळेस पाणी वाढलं तर त्याच्याबद्दल नगरपालिकेच्या हद्दीमध्ये विशेषतः काय खबरदारी घेण्यात आली, तर तशा सूचना देण्यात आल्या?
अं, आप- आपण मुख्याधिकारी मुख्याधिकारी जे आहेत नगरपालिकेचे त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्या फील्डवरच्या स्टाफला अलर्ट राहायला आणि अ, ज्या ज्या ठिकाणी पाणी अ, येईल तिथं आवश्यकतेनुसार त्याप्रमाणे उपाययोजना करण्याच्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत.